नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे परत एकदा आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. मित्रांनो, आपला लास्टचा जो व्हिडिओ होता मागचावाला, तो होता की म्हाडाच्या पुणे महामंडळाने पुणे सिटी आणि पुणे सिटीच्या लगतच्या भागांमध्ये म्हाडाची नवीन लॉटरी काढली आहे, त्याच्या रिगार्डिंग व्हिडिओ होता. तर आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे तेच म्हाडाच्या पुणे महामंडळाने जी लॉटरी काढली आहे त्याचे ऑनलाईन अर्ज तुम्हाला कसा, ऑनलाईन म्हणजे फॉर्म तुम्हाला कसा भरता येईल त्याच्याविषयी असणार आहे. तर चला आपण डायरेक्टली स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम तुम्हाला म्हाडाच्या वेबसाईटवर जायचं आहे, तिथे स्टार्ट नाववर तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी एक विंडो दिसेल, तिथे तुम्हाला तुमचा पॅन नंबर जो आहे तो तुम्हाला तुमचा पॅन नंबर एंटर करायचा आहे. तो एंटर केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. या व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा पॅन डिटेल नेम डायरेक्टली डिस्प्लेवर शो होऊन जाईल. त्याच्याखाली तुम्हाला तुमचा ईमेल ID enter करायचा आहे, फोन नंबर आणि पासवर्ड एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नंबरवर जो तुम्ही नंबर एंटर केला आहे आणि जो मेल ID enter केला आहे त्याच्यावर तुम्हाला 2 OTP जातील. लक्षात ठेवा, मेल IDवर वेगळा OTP जाईल आणि मोबाईल नंबरवर वेगळा OTP जाईल. तर इथं तुम्हाला दिसते तसं तुम्हाला एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो डिजी लॉकर आहे त्याच्यामधून तुम्हाला ॲक्सेस करण्यासाठी तुमचा आधार आहे त्या आधारचा ॲक्सेस होण्यासाठी तुम्हाला इथे आधारचा नंबर तुमचा एंटर करायला लागेल. लक्षात ठेवा, डिजी लॉकर हे खूप इम्पॉर्टंट आहे, डिजी लॉकर असणे आवश्यकच आहे. तर इथे तुम्हाला first of all enter Aadhaar number दिले, तिथे तुम्हाला आधार नंबर करायचा आहे. त्याच्यानंतर आधार हे केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला एक OTP जाईल. तर तो OTP जो असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा. तो एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा एक 6 डिजिट सिक्युरिटी पिन डिजी लॉकरचा तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तो पण इथे एंटर केल्यानंतर तुम्हाला हे कंटिन्यू दिसते, त्या कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली पुढची प्रोसेस चालू होईल. त्याच्यानंतर तुम्हाला परत तुमचा जो मोबाईल नंबर आहे तुमच्या मोबाईल नंबरवर वन टाईम पासवर्ड OTP एक जाणार आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढचं पेज भेटेल. तर पुढच्या पेजमध्ये तुम्हाला तुमचा जो आधार कार्ड आहे, पॅन कार्ड हे तुम्हाला ॲक्सेस करण्यासाठी एक परमिशन मागितलं जाईल. ते तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे बॉक्समध्ये आणि अलाववर क्लिक करायचं आहे. सो त्याने तुमचं आधार कार्ड डायरेक्टली पुढे व्हेरीफाय होऊन जाईल म्हाडाच्या लॉटरीसाठी. थोडासा रिडायरेक्ट होतो डिजी लॉकर. सो हे तुम्ही बघू शकता.
ओके, तर तुम्ही बघू शकता तुमचं जे आधार कार्ड आहे तिथं तुम्हाला आधार कार्ड रिडायरेक्ट झालं आहे. तर तुम्हाला खाली ते I agree म्हणून आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रोसीड आहे, प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं हे ह्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला खूप सारे कोटेज येतील. लाईक सेंट्रल गव्हर्नमेंटचे तुम्ही एम्प्लॉय असाल तर येसवर क्लिक करा, नसेल तर तुम्ही नोवर क्लिक करा. आता मी तर नाही, त्यामुळे मी नोवर क्लिक करत आहे. पुढचं आहे तुम्ही स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, तुम्ही म्हाडाचे एम्प्लॉय आहे का, जे पण असेल तुम्ही येस नो त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. याच्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट तुमचं अपलोड करायचं आहे. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये तुम्हाला PDF नाही, तुम्हाला इमेज अपलोड करायचं आहे. तर ब्राउझरवर जावा, अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज येईल, ते येईल की तुमचा आधार कार्ड आहे तो त्याच्यावर जो ॲड्रेस आहे तो तुमचा सेम ॲड्रेस आहे का नाही, येस नो जो पण असेल त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस, तुम्ही अनमॅरिड आहात, मॅरिड आहात, तुमचं इन्कम डिटेल फायनान्शियल सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचं सेल्फ इन्कम, वर्षभराचं तुमचं इन्कम किती आहे ते तुम्हाला इथं एंटर करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं ITR आहे का तुमचं तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट आहे, दोघांपैकी ज्याच्यावर क्लिक करसाल जे तुमच्याकडे असेल त्याच्यावर क्लिक करा. डॉक्युमेंट अपलोड करा. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या कास्टने बिलॉंग करताय, कोणती कास्ट आहे तुमची, तुम्ही फिजिकल हँडिकॅप आहात का, येस नो असेल ते क्लिक करा. तुम्ही फ्रीडम फायटरच्या फॅमिलीमधले आहात का, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात का, तुम्ही डिफेन्स फॅमिलीमधले आहे का, तुम्ही आर्टिस्ट आहात का, हे सगळे कोटे आहेत, लक्षात करून घ्या. तुम्ही जर्नलिस्ट आहात का. सो याच्यासाठी राखीव जागा आहेत, जसं की SC ST कॅटेगरीसाठी आहेत, तसे या कॅटेगरीसाठी पण राखीव जागा आहेत. तुम्ही PMAY प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये रजिस्टर केले आहे का, येस असेल तर येस करा, डॉक्युमेंट अपलोड करा, नो असेल तर नो करा, काही इश्यू नाही. सो हे सगळं झाल्यानंतर तुमचं एक पूर्ण प्रोफाईलचं पेज ओपन होईल, प्रोफाईल समरी, त्याच्यामुळे तुमची सगळी डिटेल आत्तापर्यंत तुम्ही जी फिल केली आहे ती पूर्णपणे ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघता जे येलो कलरमध्ये दिसत आहे डोमिसाईल, ते व्हेरीफायला थोडासा टाईम लागतो, लाईक 1 ते 2 दिवस लागतात. सो ते तुम्हाला असेच येलोमध्ये दिसून जाईल. बाकी सगळे तुम्हाला ग्रीनमध्ये आहेत, जे की अपलोड झालेले आहे सक्सेसफुली, ते तुम्हाला दाखवले जाईल. लक्षात ठेवा, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट हे व्हेरीफाय होण्यासाठी 1 ते 2 दिवस लागतो, त्यामुळे काही घाबरून जाऊ नका. त्याच्यामध्ये तरी पण काही इश्यू आले तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमचा इश्यू सॉल्व करून देईल. त्याच्यानंतर सगळ्यात खाली जे दिसते तुम्हाला view e sign self declaration, so self declaration आहे. याच्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत जे पण सगळे फिल केले आहे तुमची माहिती, त्याचा एक डिक्लेरेशन फॉर्म आहे, म्हणजे घोषणापत्र तुम्ही बोलू शकता. ते तुम्ही त्याच्यावरती जो सबमिट असेल त्या सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही सगळे जी माहिती तुम्ही पुरवली आहे ती सगळी तुम्हाला ॲक्सेप्ट आहे आणि ती बरोबर आहे. ती केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड ई साईन. आता माझं ॲक्च्युली काय, माझं मी फॉर्म पहिल्यापासून फिल केलं आहे, त्यामुळे मला डायरेक्ट अप्लाय नाही, तर तुम्हाला प्रोसीड ई साईनवर क्लिक करायला लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला अप्लाय नाव हे ऑप्शन तुम्हाला ब्लूमध्ये ओपन होईल. ओके, ते अप्लाय नाववर क्लिक करा. तुम्ही अप्लाय नावर क्लिक केल्यानंतर तुमचं बोर्ड कोणतं आहे, पुणे बोर्ड, पुणे बोर्डवर क्लिक करा. तर एवढं लक्षात करून घ्या, मी कोकण बोर्डचे फॉर्म भरले आहे, म्हणजे मुंबई बोर्डचा जो म्हाडाचा फॉर्म होता तो भरला आहे. आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला थोडीशी डिटेल्स देतो. ह्याच्यानंतर जो एंडिंगचा पेमेंटचा पार्ट असणार आहे तो ॲक्च्युली मी मुंबई बोर्डचा तुम्हाला दाखवतो. Same as it is Konkan बोर्डचा असणार आहे, त्याच्यामध्ये काही फरक नसणार आहे. सो तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, सगळं सेम आहे ॲक्च्युली. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता सगळे ना स्कीममध्ये ना जे जे लोकेशन आहेत ते सगळे लोकेशन आणि त्यांचे जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टची पूर्णपणे डिटेल इथं आलेली आहे. तुम्ही सगळं बघू शकता. तुम्हाला ज्या पण प्रोजेक्टमध्ये तुम्हाला फ्लॅटसाठी अप्लाय करायचे आहे त्या सगळ्यांची इथे डिटेल्स आहेत. रावेत बघू शकता तुम्ही, बालेवाडीमध्ये बघू शकता, हडपसरमध्ये जे किवळेमधले जे जे लोकेशन म्हाडाच्या सोडतीमध्ये सांगितले आहे आणि ज्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मी EWSमधून अप्लाय केला आहे, त्यामुळे मी EWS आणि LIG या दोन्ही कॅटेगरीसाठी मी अप्लाय करू शकतो. सो तुम्हाला एक दाखवतो आता. हा बघा, तुम्ही बघू शकता बालेवाडीचा प्रोजेक्ट आहे 2 BHK. त्याचा बिल्टअप एरिया जो आहे तो 77.32 मीटर ते 91.56 मीटरचा आहे. कार्पेट एरिया 44.63 ते 50 स्क्वेअर मीटरचा. कॉस्ट आहे ती आहे 25,72,900 ते 30,46,700. EMD amount जी पे करायची आहे ती आहे 20,000. टोटल टेनमेंट म्हणजे जागा आहे टोटल 2. खाली फ्लोअर प्लॅन आहेत, लोकेशन प्लॅन आणि गुगल मॅप्स आहेत. सो आपण फ्लोअर प्लॅन बघू. फ्लोअर प्लॅन थोडासा पुसट दिसत आहे, बट तुम्ही बघू शकता लोकेशन प्लॅन दिला नाही. एक काम करू आपण, दुसरावाला एक प्रोजेक्ट बघू अजून एक. तर दुसरावाला आपण बघू नियती इमरल्ड बानेर.
तर हा बाणेरचा प्रोजेक्ट आपण बघू. याच्यामध्ये पण बघू शकतो तुम्ही कॅटेगरी कोणकोणत्या कॅटेगरीसाठी राखीव आहेत. बिल्टअप एरिया पण तुम्ही बघू शकता 65.78 metre, carpet area 39.32. Cost जी आहे ती आहे 21,89,000 ते 22,65,800. EMD amount तुम्हाला पे करायचे आहे 20,000. टोटल पेमेंट म्हणजे 23 जागा राखीव आहेत. फ्लोअर प्लॅन तुम्ही बघू शकता. तुम्ही झूम करा, झूम करून तुम्हाला फ्लोअर प्लॅन पूर्णपणे दिसला जाईल. लोकेशन प्लॅन यांनी अपलोड केला नाही. गुगल मॅप आहे, गुगल मॅपमुळे तुम्ही बघू शकता लोकेशन तुम्हाला दिले जाईल. कधी कधी थोडंसं इनॲक्युरेट असतं, सो काय घाबरून जाऊ नका. सो याच्यानंतर तुम्हाला जे अप्लाय दिसतं ना, त्या अप्लायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्याच्या पुढची प्रोसेस आहे ती मी तुम्हाला कोकण महामंडळाची दाखवतो आहे. कॉज मी पुणेमध्ये अप्लाय करत नाही, पण तुम्हाला सांगतो पुणेवर तुम्ही क्लिक करा. हां, तर तुम्ही जेव्हा अप्लायवर क्लिक करता तेव्हा तुम्हाला इथं कॅटेगरी येते. आता माझी इथं जनरल होतो मी, त्यामुळे मी जनरलमध्ये क्लिक केलं. तुम्हाला जे असेल ते तुमचं इथे येईल. हे असे इथं मेन्शन केले आहे की जे ॲप्लिकंट आहे ते किंवा त्यांचे जे स्पाऊस, त्यांची जी मुलं, नवरा बायको मुलगा यांच्या नावे कुठे पण जर का रेसिडेन्शियल प्लॉट असेल तर तुम्ही इथं मेन्शन करायचं आहे. तर आमचे कुठे घर आणि प्लॉट नाही आहे, त्यामुळे आम्ही नोवर क्लिक करत आहे. त्याच्या खाली जे आहे ते आहे रिफंड टू बँक. जर का तुम्हाला घर नाही लागले तर कोणत्या बँकमध्ये रिफंड पैसे आले पाहिजे, त्यासाठी हे सगळे डिटेल फिल करायचे आहे. तर चला आपण ही डिटेल पूर्णपणे फिल करू. सो तुम्हाला असा पूर्णपणे जो फॉर्म आहे तो तुम्हाला फिल करायचा आहे. ओके, इथे तुम्हाला बँक अकाउंट जे रिफंड पाहिजे त्याचं नेम, बँक अकाउंटवाल्याचा नंबर, एकदा परत एकदा नंबर टाकायचा, त्यानंतर IFSC code आणि कॅन्सल चेक ऑर पासबुक यांचा PDFमध्ये लागेल तुम्हाला, ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला नॉमिनी जे आहे त्याची डिटेल तुम्हाला फिल करायची आहे. लाईक नॉमिनीचे नाव, रिलेशनशिप काय तुमच्याबरोबर, मोबाईल नंबर आणि ईमेल ID. बस हे सगळं तुम्हाला फिल करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे पुढचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ॲड सिग्नेचर याच्यावर क्लिक करायचं आहे.
एक मिनिट, थोडासा इश्यू दाखवत आहे, एकच मिनिट. ओके, इथं तुम्हाला तुमची सिग्नेचर आहे ती ड्रॉ करायला लागणार आहे. ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायला लागणार आहे. या सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एडिट करू शकता, परत तुमची सिग्नेचर I ॲग्रीवर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला आता इथं पूर्णपणे डिटेल्स येईल. तुम्ही निळकंठ प्रोजेक्टमध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे, त्याची ॲक्नॉलेजमेंट तुम्ही एकदा बघू शकता. तुम्ही जे साईन केले आहे एक्सेट्रा सगळे तुमचे डॉक्युमेंट. सो याच्यानंतर पे EMD, जे आपला EMD amount पे करायची आहे त्याचं आपल्याला ऑप्शन येत आहे. I ॲग्रीवर क्लिक करू. हे पे करण्यासाठी 10,000 रुपये होते, 590 रुपीज हे वरचे तुम्हाला GST आणि एक्सेट्रा ह्याचे चार्जेस आहे, जे की मिळून तुम्हाला पे करायला लागणार आहे. हे केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतात पेमेंट गेटवेची. तर पेमेंट गेटवेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे खूप सारे ऑप्शन येत आहे. UPIने तुम्ही पे करू शकता, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डने पे करू शकता, नेट बँकिंग असेल त्यांनी पे करू शकता, नाहीतर RTGS NEFTने तुम्ही पे करू शकता. सो माझ्याकडे क्रेडिट कार्डचं ऑप्शन आहे, सो मी क्रेडिट कार्डने पे करणार आहे. सो क्रेडिट कार्डसाठी मला इथे पूर्णपणे जी डिटेल्स आहे क्रेडिट कार्डची ती मला फिल करायला लागणार आहे. सो बघू शकता मी पूर्णपणे डिटेल माझी फिल केली आहे, कार्ड ऑप्शन मी केलं आहे. त्यानंतर मेक पेमेंटवर मी क्लिक करत आहे. आता मला एक OTP येईल, सो तो मी एंटर केल्यानंतर मला माझं पेमेंट हे सक्सेसफुल होऊन जाईल. त्यासाठी मला 1 मिनटं वेट करायला लागेल.
सो मला OTP आला आहे. आता मी कन्फर्मवर क्लिक करत आहे. या कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेज काहीच बॅक स्पेस मारायचा नाही, काहीच करायचं नाही. सो हे बघा, ॲप्लिकेशन नंबर माझा आला आहे, ट्रान्झॅक्शन ID माझा आला आहे, कोणत्या प्रोजेक्टवर मी अप्लाय केले ते आलं आहे, जनरल कॅटेगरीमध्ये. इथं EFD receipt आहे, ही पाहिजे तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जवळजवळ ही डाउनलोड करून घ्या. इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यावरती तुमची जी रिसिप्ट आहे ती डाउनलोड होऊन जाईल. ओके. सो अशा प्रकारे तुम्ही जे आपले म्हाडाचे फॉर्म आहे ते फॉर्म तुम्ही फिल करू शकता. तरी पण तुम्हाला जर का काही डाऊट असतील, लाईक अन रिसिप्ट जर का डाउनलोड होत नसेल, जर का तुमचं पेमेंट कुठे अडकत असेल, तुम्हाला जर का डोमेसाईल आणि याच्यामध्ये व्हेरिफिकेशन टाईम लागत असेल इन्कम सर्टिफिकेट, तर एनी टाईम मला मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये, मी तुमचे उत्तर देईल आणि तो पूर्ण प्रॉब्लेम जो असेल तो तुमचा रिसॉल्व करून देईल.